अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय मुळशीमध्ये, मुळशीमधील अ, घोटवडे या ठिकाणी. तर आज अ, भव्य दिव्य ओपनचं मैदान भरले. छत्रपती शिवाजी महाराज तरुण मित्रमंडळ मोत्रेवाडी आणि महाशिवरात्रीनिमित्त भव्य दिव्य ओपनचं बैलगाड्याचं मैदान भरले. श्री वाघजाई माता केसरी दोन हजार पंचवीस, रोख रक्कम एक लाख एक्कावन्न हजार रुपयाचं मोठं मैदान भरले. अ, आपण फाटीबिटी बघूया, फाटीबिटी कशी आहे आणि त्यानंतर अ, नंदी कोण कोणता आले अ, ते पण बघूया. अ, फाटी बघून घ्या एकदा. ओंकार शेठ मिसाळ यांचं काळीज पिस्टन बावीस अकरा सुद्धा मैदानात आलाय बघा. ओंकार शेठ नमस्कार, कसं काय आज काय नियोजन आहे?
सुंदर बरं आहे.
तात्या निसर्ग गार्डन कातर जांगडेकरांचं सुंदर, त्यावर आज आपला बावीस अकरा पिस्टन आहे. अ, सोन्या नाही आणला का? चला चला. तर अजून एक टॉपचा नंदी आलाय, आपण अ, पाहू. अ, शेठ आपलं नाव?
सोनू जगताप.
सोनू जगताप. अ, नवीन खरेदी आहे आपली वाटते ही.
नवीन खरेदी.
काय नाव आहे?
भवऱ्या.
बावऱ्या. अ, बावऱ्या आज अ, मैदानात आलाय. अ, मागचं मैदान झालं बारामती काझडचं. अ, सुंदर उर्फ कॉकटेल पंटूशेठ मोडक यांचा आणि बावऱ्या तिथं प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. नवीन खरेदी आहे शेटची. आणि तिथून पुढे कोणते गुलाल आहेत आता एवढं?
सलग तीन मैदान, कोळ्याच्या मैदानात राहिला, अं, बोईंजला राहिला, बोईंजला पण राहिला.
हा. होळीला पण राहिला. पुन्हा बरोबर नियोजन आहे आजचं?
आज कॉकटेल.
कॉकटेल, पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल.
कॉकटेल पिंटू शेट, पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल.
बघा टॉपचा पायरा आहे आज. अ, मैदान पण मोठं आहे, एक लाख एकावन्न हजाराचं आहे. अ, शेट तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
शेट चला पाटील, पॉज करायचं तेवढ्याच. अ, मित्रांनो मुळशीच्या मैदानात अ, भाऊ कोणकोणते टॉपचे नंदी आलेत. अ, शेट नमस्कार, नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव सागर नामदेव धोपटे.
अ, आपल्या नंदीचं नाव काय?
कन्हैया.
कन्हैया.
थोपटेवाडीकरांचा कन्हैया.
तोपटेवाडीकरांचा. काय आज कुणाबरोबर नियोजन आहे?
आज तेज आहे मुळशीतला, तेजाबाई.
मुळशीतलं त्याच्या. अ, गटबीट अजून कळायला नाही ना?
नाही अजून अजून गटच पुकारले नाहीत.
अ, चला तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, पाटसचा मथुर पण मैदानात आलाय. कोणाबरोबर नियोजन आहे आज?
इथलंच आहे मुळशीतला बैल.
मुळशीतला का? अ, चला. कुसगाव मावळकरांचा पक्ष पण आज मैदानात आलाय आणि आज सोबत पळणार आहे अ, पिंट्या, पिंट्या सोबत पळणार आहे. अजून एक अ, टॉपचा नंदी आलाय. अ, शेट अ, काय सांगतात, काय नाव आहे शेट?
शंभू the boss, वाघोशकरांचा शंभू the boss.
वाघुजकरांचा शंभर वास. काय आज कोणासोबत नियोजन आहे?
आज इथलाच मुळशीतला बैल आहे.
काय काय नाव आहे?
अं, हंबीरराव.
हंबीरराव.
हा.
मुळशीचा हंबीरराव.
हा, मुळशीचा हंबीरराव.
मुळशीच्या हंबीरराववर आज अ, पळणार आहे बॉस. चला तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, असाच एक टॉपचा नंदी आहे अं, लंपी. नाव बघा लंपी आहे. अं, शेड बघू काय अंदाज. शेड आपलं नाव?
मंदार नंदू गायकवाड.
अं, काय आपल्या नंदीचं नाव काय?
लंपी.
लंपी. लंपी कुठली आहे?
मुळशीतला आहे बैल.
मुळशीतलीच आहे का?
हो.
काय आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज अं, ते सरपंच अजित बेगडे आहेत ना, त्यांनी एक संभाजीनगर मधनं खोंड घेतलाय.
हा. नवीन खरेदी आहे काय?
नवीन खरेदी आहे त्यांची. हो.
काय नाव आहे?
त्या खोंडाचं नाव नाही माहिती अजून आपण.
नाही का?
हो.
अं, चला आता कुठं मागच्या मैदानात गुलालात राहिला?
वडूज मध्ये राहिला होता खाली.
वडूजमध्ये. चला गटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, अजून एक आपण नंदी बघतोय. अं, नमस्कार शेठ, अं, नाव आपलं?
सौरभ माजरे.
आपल्या नंदीचं नाव काय?
हरण्या.
हरण्या.
हम्म.
काय आज हरण्या कोणासोबत पाळणार आहे?
ते आज मराठ्याचा सांबर आहे.
मराठ्यांचा सामान.
हा, छोटा सांबर.
चला अं, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
अजून एक अं, नंदी आलेत. काय नाव आहे शेठ?
शिंदेवाडीकरांचा बादल, शिरवळ शिंदेवाडी.
आणि आणि हा
शिरवळ शिंदेवाडीकरांचा बुट्टे.
काय सोबत पळणार आहेत काय आज? का वेगवेगळे आहेत?
नाही, इथे पहिरे वेगवेगळे पहिरे.
अं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
अं, काय नाव आहे? कुठला आहे? मुळशीचा. आणि याचं काय नाव आहे? पाटील काय नाव आहे? हा बोळ्या शंकर. आता मैदानात आता कुठं होता मागच्या? गराड्यात. हा, गराड्याच्या मैदानातील फायनल आणि गुलालाचा मानकरी. कोणासोबत पळाला त्या दिवशी?
त्या राणापूर पळालो ह्याच्या.
बेवरीचा, बेवरी पटरवाडीचा. अं, चला आज काय कोणासोबत नियोजन आहे?
आज इथलाच बैल आहे त्या छोटा दबंग.
चला चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अं, काशी सुद्धा मैदानात आलाय बघा. अजून एक टॉपचा नंदी बघतोय आपण. अं, शेठ आपलं नाव?
नमस्कार, मी अर्जुन शिंदे.
हम्म. आपल्या नंदीचं नाव काय?
चालेल, लक्ष घेऊन चांदखेडचा लक्ष.
चांदखेडचा लक्षा.
लक्ष.
आज अं, काय कोणाबरोबर नियोजन आहे?
आज गाजा बरोबर आहे, four x four.
Four by four Gaja.
हा.
आता मागच्या मैदानात कुठं पळाला आता एवढ्याच?
आत्ता मुळशी दारवलीत मैदान भरलं होते, एक नंबर केलता.
हा.
कोंडावळ्यात तीन नंबर केलता, चार नंबर.
कोंडावळ मला वाटतं बिवरी का ते सॉरी आता गराड.
नाही, हे कोंडावळे मुळशीतलं. हा, मुळशीतलं.
आता पळाला म्हणजे मा- मैदानात म्हणायचं.
हा हा.
बरोबर. चला तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.